सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो आणि त्यामध्ये आपणाला मार्गदर्शन केलेल्या महत्त्वाच्या बाबीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्यामध्ये नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची अंमलबजावणी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून कशाप्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या शासन निर्णयामध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासकीय निर्णय आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत. आता नक्की या शासन निर्णयामध्ये काय सांगितले ते आता आपण समजून घेऊया. त्यासाठी पहा, या ठिकाणी विविध प्रकारचे संदर्भ दिले आहेत. यापूर्वीचे जे काही शासकीय जी आर किंवा शासन निर्णय आहेत त्या संदर्भात या ठिकाणी संदर्भ दिलेले आहेत. प्रस्तावनेमध्ये या शासन निर्णयाचा सांगितलेलं आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे एकविसाव्या शतकातील पहिले शैक्षणिक धोरण आहे. पण त्यापूर्वी एकोणीसशे चौसष्ट सहासष्ट सालामध्ये कोठारी आयोग असेल, एकोणीसशे शहाऐंशीचे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल, यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडून आल्याचं आपल्याला माहीत आहे. आता जवळपास चौतीस वर्षांनंतर आपल्याला माहीत आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला मंजुरी मिळाली आहे. आणि त्यानुसार नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये पूर्वीचा जो दहा अधिक दोन अधिक तीन ही जी आपली रचना होती त्यामध्ये बदल करून आता पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार याप्रमाणे रचनात्मक बदल केल्याचा आपल्या सर्वांना माहीत आहे. तर यामध्ये पायाभूत स्तरापासून पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार आहे. सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संविधानिक मूल्यावर आधारित आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची राज्यामध्ये जी अंमलबजावणी होणार आहे त्यासाठी हे पाच मूलभूत स्तंभ महत्त्वाचे आहेत. तसेच सन दोन हजार तीस पर्यंत साध्य करायच्या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार आकृतीबंधातील शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन व शिक्षण ई सी सी म्हणजेच अर्ली चाइल्डहुड केअर अँड यावर आधारित पायाभूत स्तर तसेच शालेय शिक्षण, शिक्षक शिक्षण व प्रौढ शिक्षण या घटकाचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची गुणवत्तापूर्ण व प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी चोवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यस्तरातील सुकाणू समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य देखील इयत्तानिहाय आणि विषयनिहाय यापुढे पाठ्यपुस्तकामध्ये टप्प्याटप्प्याने बदल करणार आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि त्या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण स्तराच्या सर्व उपस्तरांसाठी या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता आपण शासन निर्णय काय आहे ते पाहूया. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, Maharashtra, State Council of Education Research and Training, Maharashtra, Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मधील तरतुदी योग्य त्या बदलासह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर त्यानुसार आता या शासन निर्णयामध्ये काय सांगितले ते आपण समजून घेऊया. पण शालेय शिक्षणाचा आकृतीबंध कसा असणार आहे ते समजून घेऊया. एक आकृतीबंध. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस प्रमाणे नव्याने तयार झालेले स्तर पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार खालीलप्रमाणे आहेत, ज्यामध्ये या स्तरांची रचना आता खालीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. तर आता ती समजून घेऊया. पा अनुक्रमांक, स्तर, त्याचा वयोगट आणि इयत्ता या ठिकाणी दिलेला आहेत. तर पहिला जो स्तर आहे तो पायाभूत स्तर आहे, त्यासाठी वयोगट असणार आहे वय वर्ष तीन ते वय वर्ष आठ पर्यंत आणि यामध्ये इयत्ता जे असणार ते बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन आणि इयत्ता पहिली व दुसरी यांचा समावेश असणार आहे वय वर्ष आठ पर्यंत. त्यानंतर दुसरा जो स्तर आहे तो पूर्वतयारी स्तर आहे, तो असणार आहे वय वर्ष आठ ते अकरा वर्षापर्यंत. यामध्ये इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्तांचा समावेश असणार आहे. त्यानंतर तिसरा जो स्तर असणार आहे पूर्व माध्यमिक स्तर, वय वर्ष अकरा ते चौदा वर्ष असा वयोगट असणार आहे. यामध्ये इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीचा समावेश असणार आहे. आणि शेवटचा जो स्तर असणार आहे माध्यमिक स्तर, तो चार वर्षासाठी असणार आहे, वय वर्ष चौदा ते अठरा असा वयोगट असणार आहे आणि यामध्ये इयत्ता असणार आहेत नववी, दहावी, अकरावी आणि बारावी. तर अशा प्रकारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार हा नवीन आपल्याला आकृतीबंध आहे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार. यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर असे शब्द वापरण्यात यावेत. त्यानंतर आता जो नवीन अभ्यासक्रम आहे त्याची अंमलबजावणी कशी प्रकारे होणार आहे ते आता आपण समजून घेऊया. नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेले नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने होणार आहे. आणि त्यानुसार कोणत्या इयत्तांचा अभ्यासक्रम कधी बदलणार आहे, पाठ्यपुस्तके कधी बदलणार आहेत या संबंधित या ठिकाणी आपल्याला नियोजन दिलेलं आहे. पहा, सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीसाठी नवीन अभ्यासक्रम येणार आहे. तर दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता सहावीचे पाठ्यपुस्तके आणि अभ्यासक्रम बदलणार आहे. सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी, इयत्ता नववी आणि इयत्ता अकरावी अशा प्रकारे अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तक बदलेल. सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता आठवी, इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी अशा प्रकारे पाठ्यपुस्तक आणि अभ्यासक्रम बदलणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंतचे पाठ्यपुस्तक आणि अभ्यासक्रम कशा प्रकारे टप्प्याटप्प्याने बदलणार आहे याविषयी माहिती दिलेली आहे. तसेच बालवाटिका एक, दोन, तीन राबविण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे.
तर या नवीन धोरणानुसार भाषाविषयक धोरण काय असणार आहे ते आपण समजून घेऊया. पण राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार यापुढे इयत्ता पहिली व पाचवीसाठी मराठी इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये हिंदी हे तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असणार आहे, हे देखील आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि अन्य माध्यमाच्या शाळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी त्या माध्यमाची माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. समजा उर्दू माध्यमाची शाळा असेल तर त्या ठिकाणी उर्दू ही भाषा असणार आहे आणि मराठी आणि इंग्रजी अशा एकूण त्रिभाषा सूत्र त्या ठिकाणी अवलंबलं जाणार आहे. आणि इयत्ता सहावी ते दहावी करता मात्र भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणेच असणार आहे. पुढे चौथा मुद्दा पाहूया, अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तक निर्मिती व सेतू अभ्यास. राज्यासाठीचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तराचे अंतिम पाठ्य साहित्य निर्मितीसाठी बालभारती सहित विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तासाठी राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार करायचा आहे आणि तो आवश्यक त्या सर्व वर्षामध्ये वापरण्यात येणार आहे. पाठ्यपुस्तक आणि पाठ्यसाहित्य कसे असणार आहे पाहूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असणे आवश्यक. शिक्षण आणि तार्किक विचारसरणी वाढविण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबीचा अंतर्भाव अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक असणार आहे. तसेच मूल्यमापन असेल, अध्यापन पद्धती असेल, वेळापत्रक असेल, निरीक्षण व सहनियंत्रण, शिक्षकाचे प्रशिक्षण या सर्वांगीण बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत निर्गमित करण्यात याव्यात. पाठ्यपुस्तकांना पूरक जे साहित्य, हस्तपुस्तिका इत्यादी निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. अशा प्रकारे पाठ्यपुस्तक व पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी या ठिकाणी काही मार्गदर्शक सूचना दिल्याचं आपल्याला दिसून येतं. आता मूल्यमापन पद्धती कशी असणार आहे पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यातील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापन विषयक मार्गदर्शक सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात. त्यासाठी समग्र प्रगती पत्रकाचा म्हणजेच holistic progressive card H P सीचा आधार घ्यायचा. आठ, शालेय वेळापत्रक व तासिकेचे नियोजन याबाबत काही मार्गदर्शक सूचना या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यामध्ये सुचवलेल्या दैनंदिन, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. नववा मुद्दा आहे, या शासन निर्णयामध्ये नमूद नसलेल्या ज्या इतर सर्व बाबी प्रचलित पद्धतीप्रमाणे सुरू राहतील.
तसेच हा सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्या प्रकारे आजच्या आपण व्हिडिओमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने दोन हजार पंचवीस सव्वीस पासून कशा प्रकारे होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन पाहिले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.